असा धागा खालून पकडून घ्यायचा. आपली ही जी निडल आहे ती अशी खाली टाकायची आणि आपला धागा निडल जवळ न्यायचा, आपला हात निडल जवळ घेऊन जायचा. आपली निडल खाली पूर्ण जाणार नाही, पण आपली जेवढी जाईल तेवढी आपली निडल खाली टाकायची आणि आपला धागा असा अडकवून असा वरती खेचायचा. आणि ही जी आपली गाठ आहे ना ही इथे लॉक होऊन जाते. गाठ जेव्हा लॉक होऊन जाणार त्यावेळी आपल्या हातात फक्त हा सिंगल धागा उरणार. मग आपल्याला काय करायचं, थोडंसं पुढे जायचं अर्धा इंच, पुन्हा निडल खाली न्यायची आणि आपला हा जो धागा आहे ना तो आपल्याला उलट्या दिशेने अँटी क्लॉकवाईज असा फिरवायचा आणि तो वरती काढायचा. आणि जेव्हा आपण वरती काढणार ना धागा तेव्हा आपली जी निडल आहे ना ती सरळ असणार ना, ती थोडीशी अशी बॅकला घ्यायची, 180 डिग्री सेल्स टर्न करायची आपली. म्हणजे आपण टाकणार, काढताना अशी टर्न करायची, पुन्हा सरळ करायची. खालचा हात फक्त कसा फिरवायचा ती पोझिशन फक्त बघून घ्या. हे बघा, असं निडल खाली टाकायची, आपला हा जो हात आहे असा उलटा फिरवायचा आणि धागा हा असा वरती काढून घ्यायचा असा पूर्ण, आणि मग वरती काढून खेचून घ्यायचा. असा वरती काढायचा. अशा पद्धतीने आपल्याला खालचा हात आपल्याला अँटी क्लॉकवाईज फिरवायचा आहे. वरती काढताना आपल्याला आपली निडल थोडीशी बॅकला घ्यायची, पुन्हा आपल्याला जशी पोझिशन होती तशीच हे करायची.